ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून चंदगडचा विकास करू: दयानंद काणेकर. माजी नगराध्यक्ष प्राची काणेकर यांनी पहिल्या 5 वर्षात चंदगड नगरपंचायतमध्ये अनेक योजना, चंदगडच्या विकास कामे मार्गी लावली आहेत. त्यांनी केलेल्या विकास कामाची दखल घेऊन माजी आमदार राजेश पाटील यांनी दयानंद काणेकर यांना संधी दिली आहे. काम करत आलोय, काम करणार, असे दयानंद काणेकर म्हणाले. आम्ही सुरुवातीपासून प्रामाणिकपणे समाजसेवा करत आलोय आणि करत राहणार. चंदगडच्या शाश्वत विकासासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं. आघाडीच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार सुधीर पिळणकर, फिरोज मुल्ला, सुधा गुरबे, नावीद अत्तार, रिजवान नाईकवाडी, सिकंदर नाईक, प्रमोद कांबळे, जयश्री वनकुंद्रे, संगीता चौकुळकर, प्रियांका परीट, सुभाष गावडे, सानिया आगा, इंदू कुंभार, प्रेरणा हळदणकर, प्रसाद वाडकर, शीतल गुळामकर, संतोष हजगुळकर सर्व उमेदवार माजी आमदार राजेश पाटील, ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेत्या नंदाताई बाभुळकर एकत्रित येऊन राजर्षी शाहू विकास आघाडी निर्माण केली. चंदगड नगरपंचायत आघाडीचा नगराध्यक्ष दयानंद काणेकर असेल, असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.